एकोणतीस तारखेला वाशिम शहरामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम आली होती आणि अ, नगर परिषद प्रशासनाने नेहमी शहरामध्ये जेव्हा अतिक्रमण येते ते फक्त जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, जे गोरगरीब लोक आहेत फुटपाथवर बसलेले, ही अतिक्रमण मोहीम फक्त त्यांच्याचसाठी आहे का, असा आम्हाला नेहमीच हा प्रश्न पडलेला आहे. त्याकरिता आम्ही आज अ, सर्व जे अतिक्रमणधारक आहेत यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही नगर परिषद जे जे न अ, मुख्य अधिकारी साहेब आहेत, सी ओ साहेब व जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो. कारण की जे वाशिम शहरामध्ये अवैध बांधकाम झालेले आहेत ते अवैध बांधकामाच्या नगर परिषद प्रशासनाने नोटीस काढलेल्या आहेत. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतच्या नोटीस ह्या माझ्याकडे आहेत आणि त्या त्याच्यावर अद्यापपर्यंत नगर परिषद प्रशासनाने कुठली कारवाई केलेली नाही. याचे मूळ कारण काय? नगर परिषदचे मुख्य अधिकारी साहेब यांनी जे जे अवैध बांधकाम ज्या अवैध बांधकामधारक आहेत त्यांच्याशी हातमिळवणी केलेली आहे का, असा आम्हाला हा प्रश्न पडलेला आहे. नेहमी शहरामध्ये जेव्हा अतिक्रमण येते तर हे गोरगरिबांच्या पोटावर लात मारण्यासाठीच येते का?
देशमुख हॉस्पिटलपासून ते महिला बचत गटपर्यंत असणारा फक्त एकाच साईडच्या ज्या महि-, जे गरीब लोक आहेत त्यांचेच जे पोटावरचं त्यांचं हातावरचं पोट आहे अशा लोकांचीच त्यांची दुकानं उठवलेली आहेत. पुन्हा त्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता त्यांची दुकानं उठवलेली आहेत. बऱ्याच वर्षापासून वाशिममधील अवैध बांधकाम असणाऱ्या लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत, परंतु पैसा असणाऱ्या लोकांना हे, अ, प-, पैसा असणाऱ्या लोकांची ते घरं मोडत नाहीयेत.
आम्ही असे कोणते मोठे मोठे दुकानं लावलेलेच नाहीत. आम्ही आमच्या बाजावर कपडे ठेवून विकतो आणि जे गरजू वस्तू आहेत लेडीजच्या त्याच ठेवतो आम्ही. मग आम-, आमचा काय त्याच्यात गुन्हा आहे का? सरकारला आम्हाला हे नाही दिसत का की बा दोन दोन पैसे कमावून हे लोक जगून राहिले तिथं? तर मग आम-, आम्हा सगळे मोठे मोठे लोकांना सोडून देतात आणि आमच्या गरिबाच्याच मागं लागून राहिले. न नोटीस देता आम्हाला गाडी आणतात केले की.